नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची बातमी समोर येत आहे. तर ती अर्ज करण्यासाठी मुदत वाढ झालेली आहे आणि कागदपत्रांसाठी तहसील कार्यालयात जायची गरज नाही. तर ही माहिती काय आहे ते आपण इथे सविस्तरपणे बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग ही बातमी काय आहे ते आपण इथे सविस्तरपणे बघूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढवण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला आहे. या निर्णयाची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत निवेदनाद्वारे दिली आहे. तर महाराष्ट्रात सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात जोरदार चर्चा सुरू आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देणार आहे. या योजनेसाठी पात्र महिलांना कागदपत्रांच्या काही अटी ठेवण्यात आल्या होत्या, पण कागदपत्रे बनवण्यासाठी राज्यभरात तहसील कार्यालयावरील गर्दी पाहता राज्य सरकारने काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. तर सरकारने लाभार्थी महिलांसाठी कागदपत्रांमध्ये शिथिलता दिली आहे. डोमिसाईल म्हणजेच आदिवासी दाखला नाही त्या महिलेकडे 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्मदाखला यापैकी एकही कागदपत्र राहिलं तरी त्या महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. पुन्हा एकदा बघा, ज्या महिलेकडे डोमिसाईल म्हणजेच आदिवासी दाखला नाही त्या महिलेकडे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड असायला हवे किंवा त्याच्या संदर्भात मतदान ओळखपत्र असेल तरी चालेल, शाळा सोडल्याचा दाखला असेल तरी चालेल किंवा जन्मदाखला यापैकी एकही कागदपत्र राहिलं तरी त्या महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तसेच या योजनेसाठी राज्य सरकारने 15 जुलै ही अर्ज करण्याची शेवटची तारीख दिली होती, पण राज्य सरकारने ही मुदत 2 महिन्यांसाठी वाढवली आहे. याचाच अर्थ आता राज्यातील महिला या योजनेसाठी 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करू शकणार आहेत. तर या योजनेसाठी अटी दिलेल्या आहेत, तर ते नेमके अटी काय काय आहेत आणि नव्या घोषणा काय काय आहेत ते तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगू इच्छिते. तर पहिला आहे, सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून ती दिनांक 31 ऑगस्ट 2024पर्यंत लाभार्थी म्हणजेच महिलांना अर्ज करता येईल.
तसेच दिनांक 31 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. राज्य सरकारने केलेल्या या घोषणेमुळे आता महिलांना तहसील कार्यालयात जायची गरज नाही हे स्पष्ट झालेलं आहे. तर यामध्ये दुसरा असा आहे की या योजनेच्या पात्रतेमध्ये आदिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलांकडे आदिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या 4 दाखल्यांपैकी कोणतेही एक ओळखपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहेत. तर ते 15 वर्षापूर्वीचे असायला पाहिजेत. तर यामध्ये तिसरा असा आहे की सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. तर चौथा असा आहे, सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष वयोगटाऐवजी 21 ते 65 वर्ष वयोगट करण्यात येत आहे. पाचवा असा आहे, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील आदिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, आदिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. तर यामध्ये सहावा बदल असा आहे की 2.5 लाख उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबांकडे पिवळे व केसरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. सातवा बदल असा आहे की सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर ह्या सर्व कागदपत्राच्या अटी बदल करण्यासाठी पडद्यामागे काय काय घडलं ते आपण तुम्हाला सांगणार आहोत आता ह्या व्हिडिओमार्फत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढवण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला. या निर्णयाची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत निवेदनाद्वारे दिली. विधानभवनातील मुख्यमंत्र्यांच्या समिती कक्षात झालेल्या बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, मुख्य सचिव सुजाता सौनिक, वित्त विभागाचे अपर मुख्य सचिव OP Gupta, नियोजन विभागाचे अपर मुख्य सचिव राजगोपाल देवरा, महिला व बालविकास विभागाचे सचिव अनुपकुमार यावेळी उपस्थित होते. तर असा महत्त्वपूर्ण निर्णय घेताना योजना सुलभ आणि सुटसुटीतपणे राबवण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी विभागाला दिले आहे. तर ही झाली आजची अत्यंत महत्त्वाची बातमी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.